आपण इतिहास विषयातील चौथं प्रकरण पाहणार आहोत, अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा. मागील सहा वर्षांमध्ये एक एक गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे या धड्याकडे आपण जरा जास्तीच लक्ष देऊया.
अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा. चला तर आपण पाहूया या धड्यात प्रश्नांची निर्मिती कशी होते. अठराशे सत्तावन्न साली इंग्रज सत्तेला हादरवून टाकणारा मोठा लढा भारतात झाला. भारतात मोठा लढा कधी झाला तर अठराशे सत्तावन्न साली झालेला आहे. अठराशे सत्या सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर या पुस्तकाने पुढे अनेक क्रांतिकारकांना ब्रिटिशांविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. कोणत्या पुस्तकाने क्रांतिकारकांना ब्रिटिशांविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली तर अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर. पाईकांचा उठाव. ओडिशात मध्ययुगीन काळापासून पाईक पद्धती अस्तित्वात होती. ओडिशात मध्ययुगीन काळापासून टिंबटिंब पद्धती अस्तित्वात होती तर पाईक. इसवी सन अठराशे तीन मध्ये इंग्रजांनी ओडिशा जिंकून घेतले. इंग्रजांनी ओडिशा कधी जिंकले तर अठराशे तीन मध्ये जिंकलेले आहे. याचा परिणाम इसवी सन अठराशे सतरा मध्ये इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. पाईकांनी सशस्त्र उठाव कधी केला इंग्रजांविरुद्ध तर अठराशे सतरा मध्ये. पाईकांनी सशस्त्र उठाव करण्याचे नेतृत्व कोणी केलेले आहे तर बक्षी जगबंधू विद्याधर यांनी केलेले आहे. शेतकरी व सामान्य जनता कंपनी सरकारच्या काळात कंगाल झाली. अशातच सतराशे सत्तर मध्ये बंगाल प्रांतात मोठा दुष्काळ पडला. बंगाल प्रांतात दुष्काळ कधी पडलेला आहे तर सतराशे सत्तर मध्ये पडलेला आहे. उमाजी नाईक यांनी दिलेला लढाई असाच उग्र होता. पुणे, सातारा, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, भोर इत्यादी भागात त्यांनी आपला दरारा निर्माण केला. उमाजी नाईक यांनी कुठे आपला दरारा निर्माण केलेला आहे तर पुणे, सातारा, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, भोर इत्यादी भागात त्यांनी आपला दरारा निर्माण केला आहे. अठराशे बत्तीस मध्ये कंपनी सरकारने उमाजी नाईक यांना अटक केली. उमाजी नाईक यांना अटक कधी झाली तर अठराशे बत्तीस मध्ये झालेली आहे. भारतातील आदिवासी व वन्य जमातींनीही इंग्रज सत्तेला आव्हान दिले. या जमातींचा उदरनिर्वाह जंगलातील संपत्तीवर होत होता.
जंगलातील संपत्तीवर कोणाचा उदरनिर्वाह होतो? तर आदिवासी व वन्य जमातींचा जमातींचा उदरनिर्वाह जंगलातील संपत्तीवर होतो. परिणामी बिहार, छोटा नागपूर परिसरातील कोळाम, ओडिशातील गोंड, बिहारमधील संताल यांनी ब्रिटिशांच्या विरोधात लढे दिले. इथे आपल्याला वेगळा घटक ओळखा असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्रातील भिल्ल, कोळी, रामोशी यांनी इंग्रजांविरुद्ध लढे दिले. इंग्रजांविरुद्ध लढे कोणी दिले? तर महाराष्ट्रातील भिल्ल, कोळी आणि रामोशी. कोल्हापूर परिसरात गडकऱ्यांनी तर कोकणात फोंड सावंतांनी इंग्रजी सत्तेला आव्हान दिले. इंग्रजी सत्तेला आव्हान कोणी दिले? तर कोल्हापूर परिसरातील गडकऱ्यांनी तर कोकणातील फोंड सावंतांनी इंग्रजी सत्तेला आव्हान दिलेले आहे. बघा प्रश्न, उग्र रूप कुठे व कधी धारण केले होते? तर अठराशे सहा साली वेल्लोर येथे, तर अठराशे चोवीस साली बराकपूरमध्ये. आर्थिक कारणे. इंग्रजांनी आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन महसूल पद्धत अंमलात आणली. नवीन महसूल पद्धत कोणी अंमलात आणली? तर इंग्रजांनी आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन महसूल पद्धत अंमलात आणलेली आहे. पुढचा मुद्दा पाहूया, सामाजिक कारणे. इंग्रज आपल्या चालीरीती, परंपरा, रूढी यात हस्तक्षेप करत आहेत. इंग्रज कशात हस्तक्षेप करत आहेत? तर चालीरीती, परंपरा व रूढी यात हस्तक्षेप करत आहेत. राजकीय कारणे. सतराशे सत्तावन्न पासून इंग्रजांनी अनेक भारतीय राज्ये ताब्यात घेतली होती. कधीपासून? तर सतराशे सत्तावन्न पासून. पुढे डलहौसीने अनेक संस्थाने विविध कारणांनी खालसा केली. डलहौसीच्या या धोरणाने भारतीयांमध्ये अविश्वासाचे वातावरण वाढत गेले. भारतीयांमध्ये अविश्वासाचे वातावरण कधी वाढत गेले? तर डलहौसीच्या धोरणानंतर. हिंदी सैनिकातील असंतोष. हिंदी सैनिकांना इंग्रज अधिकारी तुच्छतेने वागवत. हिंदी सैनिकांना इंग्रज अधिकारी कसे वागवत होते? तर त्याचं उत्तर आहे तुच्छतेने. सैन्यात सुभेदारापेक्षा वरचे पद त्यांना दिले जात नसे. गोऱ्या सैनिकांपेक्षा त्यांचा पगार कमी असे. त्यांना सुरुवातीला दिले जाणारे भत्तेही इंग्रजांनी हळूहळू कमी केले. अशा अनेक कारणांमुळे हिंदी सैनिकात असंतोष वाढत गेला. बघा, इथे असा प्रश्न विचारू शकतात, हिंदी सैनिकात असंतोष कशामुळे वाढत गेले? आणि आपल्या त्या, त्याच्या त्या प्रश्नाच्या खाली आपल्याला चार मुद्दे दिलेले असतील.
त्यापैकी आपल्याला एक अयोग्य निवडायला दिलेला असेल. तत्कालीन कारण, ब्रिटिशांनी अठराशे छप्पन्न साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याच्या एनफिल्ड बंदुका दिल्या. एनफिल्ड बंदुका कोणी व कधी दिल्या? तर ब्रिटिशांनी अठराशे छप्पन्न साली एनफिल्ड बंदुका दिलेल्या आहेत. या आवरणाला गायीची व डुकराची चरबी लावलेली असते अशी बातमी चहूकडे पसरली. कोणती बातमी चहूकडे पसरलेली आहे? तर आवरणाला गायीची व डुकराची चरबी लावलेली असते ही बातमी पसरलेली आहे. यामुळे हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या व सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. सैनिकांमध्ये असंतोष कधी निर्माण झाला? तर हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्यावर सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. वणवा पेटला. बराकपूरच्या छावणीतील मंगल पांडे यांनी इंग्रज अधिकाऱ्यांच्या अन्यायी वृत्तीला विरोध करण्याच्या भावनेने ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडली. ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी कोणी झाडली? तर मंगल पांडे. बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी सैनिकांनी दिल्लीचा ताबा घेतला. सैनिकांनी दिल्लीचा ताबा कधी घेतला? तर बारा मे अठराशे सत्तावन्न. लढ्याची व्याप्ती. बिहारपासून राजपुतन्यापर्यंत इंग्रज छावण्यातील हिंदी सैनिकांनी बंडाचे निशाण उभारले. बंडाचे निशाण कोणी व कुठे उभारले? तर बिहारपासून राजपुतन्यापर्यंत इंग्रज छावण्यातील हिंदी सैनिकांनी बंडाचे निशाण उभारलेले आहे. अठराशे सत्तावन्न साली खानदेशात कजार सिंग यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी उठाव केला. बघा प्रश्न, भिल्लांनी उठाव कधी व कोणाच्या नेतृत्वाखाली केला? तर अठराशे सत्तावन्न साली खानदेशात कजार सिंग यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी उठाव केलेला आहे. खानदेशातील उठावात चारशे भिल्ल स्त्रिया सहभागी झाल्या होत्या. खानदेशातील उठावात किती स्त्रिया सहभागी झाल्या होत्या? तर चारशे भिल्ल. लढ्याचे नेतृत्व. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात मुघल साम्राज्याचा वारसदार बहादूर शहा इंग्रजांविरुद्ध लढण्यास असमर्थ आहे. मुघल साम्राज्याचा वारसदार बहादूर शहा इंग्रजांविरुद्ध लढण्यास कधी असमर्थ होता? तर त्याचं उत्तर आहे अठराशे सत्तावन्न.
बहादूर शहाचे नेतृत्व मान्य करून नानासाहेब पेशवे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांनी अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याची सूत्रे आपल्या हातात घेतली. स्वातंत्र्य लढ्याची सूत्रे कोणी आपल्या हातात घेतली? तर नानासाहेब पेशवे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे. इथे आपल्याला वेगळा घटक ओळखा असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. बिमोड. इंग्रजांनीही उठावाचा बिमोड साम, द्राम, दंड, भेद या नीतीप्रमाणे केला. इंग्रजांनी उठावाचा बिमोड कुठल्या नीतीप्रमाणे केला? तर साम, द्राम, दंड, भेद या नीतीप्रमाणे केलेला आहे. बहादूर शहा यांना रंगून येथे कारवासात ठेवण्यात आले. बहादूर शहा यांना कुठल्या कारवासात ठेवण्यात आले? तर रंगून येथे ठेवण्यात आले होते. नानासाहेब व बेगम हजरत महल यांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला. बघा प्रश्न, नेपाळमध्ये कोणी आश्रय घेतला? तर नानासाहेब व बेगम हजरत महल यांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला. तर तात्या टोपे दहा महिने इंग्रजांशी लढत राहिले. तात्या टोपे किती महिने इंग्रजांशी लढत राहिले? त्याचं उत्तर आहे दहा. अशा रीतीने सन अठराशे अठ्ठावन्नच्या अखेरीपर्यंत इंग्रजांनी हा लढा कठोरपणे दडपून टाकला. बघा आपण प्रश्न बघूया. इंग्रजांच्या विरोधात कोण एकत्र आले? तर शेतकरी, कारागीर, सामान्य जनता व आदिवासी एकत्र आले. या अन्यायकारी राजवटीचा पाडाव करण्यासाठी सर्व भारतीयांनी हा संग्राम केला. इंग्रजांचे भारतातून उच्चाटन करणे हे सर्वांचे समान ध्येय होते. सर्वांचे समान ध्येय कोणते होते? तर इंग्रजांचे भारतातून उच्चाटन करणे. गव्हर्नर जनरल हे पद जाऊन व्हाईसरॉय हे पद निर्माण करण्यात आले. गव्हर्नर जनरल हे पद जाऊन कोणते पद निर्माण करण्यात आले? तर व्हाईसरॉय हे पद निर्माण करण्यात आले. टिंबटिंब हा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हाईसरॉय ठरला. तर त्याचं उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग.
प्रश्न, तोफखाना हा पूर्णपणे कोणत्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात ठेवण्यात आला? तर इंग्रज अधिकाऱ्यांच्या. लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. बघा प्रश्न कसा होतो, लष्करी तुकड्यांची कशी विभागणी करण्यात आली? तर जातवार विभागणी करण्यात आलेली आहे. भारतीयांमध्ये जात, धर्म, वंश, प्रदेश या कारणांवरून नेहमी संघर्ष निर्माण होतील. एकमेकांविषयी भारतीयांची मने कलुषित होतील हे धोरणे धोरण राबवले जाऊ लागले. फोडा आणि राज्य करा हेच इंग्रजी राज्याचे सूत्र राहिले. इंग्रजी राज्याचे सूत्र कोणते होते? तर फोडा आणि राज्य करा. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यामुळे इंग्रजी सत इंग्रजी राज्यसत्तेला संघटित विरोध केला पाहिजे. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यामुळे कोणाला विरोध केला पाहिजे? तर इंग्रजी राज्यसत्तेला संघटित विरोध केला पाहिजे. अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा हा भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचे प्रेरणास्त्रोत ठरला. कोणता स्वातंत्र्य लढा भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचे प्रेरणास्त्रोत ठरला? तर अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा.